सुरुवातीची बातमी आहे नवीन माळीणची. पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी मंगळवारी दुपारी माळीणला भेट देऊन पहिल्याच पावसात दुर्दशा झालेल्या माळीणची पाहणी केली आणि माळीणवासियांना धीर दिला. पाहुयात आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
दोन दिवस माध्यमात माळीणच्या पहिल्याच पावसात झालेल्या दुरवस्थेच्या बातम्या आल्या आणि माळीणकर हादरले. भीतीने काहींनी नव्या माळीणमधून स्थलांतर करत पत्र्याच्या शेडमध्ये जाणं पसंत केलं. पण आज मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या पाहणी दौऱ्याने माळीणकरांच्या जीवात जीव आला. जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिकांना धीर देत नुकसान झालेली सर्व कामं पूर्ण केली जातील, शिवाय पाहणी करून दोषी कंत्राटदारांवर कारवाई करण्याचेही माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
परवाच्या मोठ्या पावसाळ्यानंतर इथे निश्चितरित्या काही जे मूलभूत सोयीसुविधा आहे, आधारभूत सोयीसुविधा आपण केला, रस्ता, ड्रेनेज, त्यामध्ये काही त्रुटी आढळली आहे आम्हाला. काल पूर्ण दिवस सुपरिटेंडिंग इंजिनियर आणि त्यांची टीम इथे स्वतः होती. आज पी डब्ल्यू डीचे रिटायर्ड सेक्रेटरी ऑनरेबल पाटील साहेब, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचे मिस्टर बिराजदार ते कालही होते आणि आज पूर्ण दिवस इथे होते. हे सर्व परिसराची आपण पाहणी केली, ग्रामस्थही सोबत होते, त्यांची भावना सुद्धा आम्ही समजून घेतला आहे. यामध्ये <clears throat> मुख्यतः तीन प्रकारची अडचण दिसते. एक, जे जे मोठा पाऊस पडल्यानंतर त्याचा चॅनलायझेशन कसे करायचं आहे, वरून येणारा जे पाणी आहे डोंगरावरून त्याला गावात प्रवेश न होऊ देता त्याला बाजूला त्याचा त्याला कसे दिशा देता येईल, हा एक चॅलेंज आहे आमच्यासमोर. दुसरा, अनेक ठिकाणी जे खा एस्पेशली इन लो लाईंग एरियामध्ये सॉईल अजून सेटल होत आहे. हा पाव पहिला पावसाळा आहे. मागच्या वर्षी चे पावसाळ्याच्या आधी जे कन्स्ट्रक्शन या गावात झालेला होता तिथे बऱ्यापैकी सेटलमेंट झालेला आहे आणि त्या घरांचे पेरिफेरल एरियामध्ये त्याचे मा मागची जे पायरी वगैरे ते अजिबात खचली नाही आहे. परंतु जे नवीन कन्स्ट्रक्शन आहे तिथे पायऱ्या खचली आहेत. पायऱ्या खचली आहे याचा असा अर्थ अजिबात नाही आहे की घर असुरक्षित झालेले आहेत, घर धोकादायक झालेले आहे. घर बिलकुल भक्कम आहेत, मोनोलिथिक स्ट्रक्चर आहे, त्याला काही होऊ शकत नाही, तो भूकंपरोधी आहे. मात्र जे घराचे मागच्या सॉयल ते जे जे लूज असल्यामुळे तिथे थोडासा सेटलमेंट दिसते आणि त्याच्यामुळे पायऱ्या थोडासा खाली गेली आहे, ते इमिडिएटली रेक्टिफिकेशन आम्ही करत आहोत. काही ठिकाणावर जे चॅम्बरचे पाईप्स आहेत ते फुटले आहे, त्याचा रेक्टिफिकेशनसुद्धा लगेच होईल. पिण्याचे पाणीचा तुटवडा होता तो सुद्धा आजपासून पूर्णतः सुरळीत झालेला आहे. मान्सूनच्या कालावधीमध्ये एक मॉनिटरिंग टीम आम्ही तयार करत आहोत, ज्यामध्ये स्वतः प्रांत त्याचे अध्यक्ष राहणार आहे, डेप्युटी इंजिनियर P W D, deputy engineer water supply ते त्यामध्ये राहतील, तहसीलदार बी डी ओ राहतील आणि गावातून पाच प्रतिनिधी आम्ही सोबत त्यामध्ये ठेवत आहोत, ज्यांचा दर दिवस संवाद असणे अपेक्षित आहे की कुठल्याही प्रकारची जर त्रुटी त्यांना आढळली या चार पाच महिन्यामध्ये तर आमचा रिस्पॉन्स टाईम फार कमी असला पाहिजे आणि लगेच आमची टीम इथे पोहोचली पाहिजे. आणि मान्सून नंतर परत या पूर्ण गावामध्ये जे काही ज्या कामाची आवश्यकता असेल, जे लाँग टर्म आम आपले मेजर्स आहे ते सुद्धा आम्ही हाती घेणार आहे. शंभर टक्के घरांच्या वॉटरप्रूफिंग आणि तसेच जे सार्वजनिक सोयीसुविधा आहे जसे ग्रामपंचायत इमारत, अंगणवाडी, शाळा, तिथे सुद्धा आपण वॉटरप्रूफिंगची कारवाई लगेच हाती घेत आहोत. ग्रामस्थांना आम्ही फार मार्मिक पद्धतीने अपील केलं आहे की हा गाव अगदी सुरक्षित आहे. स्थानिक जिल्हा परिषद उपाध्यक्ष महोदय सुद्धा माझ्यासोबत होते, स्थानिक झेड पी मेंबर मॅडमही माझ्यासोबत होती, त्यांनीही अपील केली आहे की गाव सुरक्षित आहे, हे घर सुरक्षित आहे, सोयीस्कर आहेत आणि जिल्हा प्रशासनाने फार गांभीर्याने तुमची जी अडीअडचण आहे ते सॉल्व्ह करण्याचा संकल्प हाती घेतला, म्हणून परत काही शिफ्ट होण्याची आवश्यकता नाही आहे. आम्ही पी डब्ल्यू डीचे रिटायर्ड सेक्रेटरी पाटील साहेबांना घेऊन आलो आहे सोबत, त्यांनी सर्व कामाची पाहणी केली आहे. एक आठवड्यामध्ये त्यांचाही अहवाल आम्हाला मिळेल. कामात हलगर्जीपणा असं सांगता येत नाही. हा पूर्ण भाग जसं परिसर आपण पाहू शकतात की हा पर्वतीय परिसर आहे, डोंगराळ भाग आहे. पूर्णतः ग्रीन फील्ड प्रोजेक्ट होता, अर्थात इथे काहीच न होता पूर्ण जागा खोदून नव्याने इथे फाउंडेशन देऊन हे सर्व कन्स्ट्रक्शन्स करण्यात आलेले आहेत. म्हणून जिथे जिथे स्लोप आहे, जिथे खाली माती सेटल नव्हती, जिथे पाण्याचा प्रवाह जास्त आहे, तिथे निश्चितरित्या रस्ते खचले आहेत. परंतु असा ते इरिव्हर्सिबल डॅमेज म्हणजे ज्याचे दुरुस्तीच होऊ शकत नाही असा अजिबात नाही आहे. या सर्व कामामध्ये डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आमचा दीड वर्षाचा आहे, अर्थात दोन मान्सून आम्ही डिफेक्ट लायबिलिटीमध्ये घेतला. तर जे काही कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना कुठलाही नवीन पेमेंट न करता त्यांच्याकडून हे कामे परत सुरळीत करून घेणे त्यांचे कॉन्ट्रॅक्टमध्येच समावेशित आहे.
या दौऱ्यात पुणे येथील इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी होते. या टीमच्या प्रमुखांनी ग्रामस्थांना न घाबरण्याचे आवाहन केले. या परिसरात माती पहिल्या पावसात ढासळण्याचे अपेक्षित होते असं भूगर्भ तज्ज्ञांचं मत आहे.
ह्या क्षेत्रावर, हे आठ एकर क्षेत्रावर येणारं पाणी आपल्याला कमी केलं पाहिजे. डोंगरावरून वाहत येणारं पाणी डायरेक्टली ह्या याला जर मारा दिला तर त्याचा आटोक्यात आणणं जरा कठीण जातं. त्यापेक्षा मग डिसिपेट करून ते पलीकडे बाहेर कसं जाईल. फॉर्च्युनेटली या ठिकाणी डोंगराळ भाग असल्यामुळे आपल्याला ते पाणी डायव्हर्ट करता येण्यासारखी परिस्थिती आहे. मग इथं येणारं पाण्याचं प्रमाण जर आपण कमी केलं तर होणारे धोके कमी होते आणि मग इथं जे काही येतं आहे ते व्यवस्थितपणे त्याचं डिस्पोजल होईल हे आपल्याला बघितलं पाहिजे. जर आपण ते व्यवस्थितपणे ह्या प्लॉटच्या बाहेर कोणाला डॅमेज न होता देऊ शकलो. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं तर वरचा पॉईंट आणि खालचा रस्त्याचा पॉईंट आहे याच्यामध्ये जवळ एकशे पन्नास फुटाचं लेवल डिफरन्स आहे. एकशे पन्नास फुटावरून जरी पाणी असं वाहत गेलं खळखळ खळखळ, धबधबेच तयार होतील. म्हणून ते आपल्याला व्यवस्थित चॅनलाइज करून थोडंसं लांबीचं अंतर, जास्त लांबीत ते पाणी फिरवून खाली न्यावं लागेल, नाही तर ते पाणी इथं जा जिरत राहील. इथं जवळजवळ चार ते पाच मीटरपर्यंत खडक नाही आहे, तीन मीटरवर तर सर्वसाधारणतः मुरुमच लागतो. अशा परिस्थितीमध्ये वरची जी माती आहे ही वाहून जाण्याचा धोका असतो. म्हणून इथं डिझाईन करताना यांनी रिटेनिंग वॉल वगैरे घेतलेले आहेत, पण हे रिटेनिंग वॉलच्या पाठीमागचा जो भराव आहे तो कॉम्पॅक्ट होऊ शकला नाही, तिथं रोलर पोचू शकत नाही, अंतर कमी असल्यामुळे, दोन दीड दोन मीटरचंच अंतर असल्यामुळे रोलिंग करता येत नाही तिथं, त्यामुळे तो भराव पहिल्या पावसाळ्यामध्ये दबलेला. आता जर बघितलं आपण इवन खालच्या लाईनीतल्या खालच्या दोन लाईनीतल्या जर बिल्डिंगा बघितल्या आपण, तिथं क्लिअर कट तुम्हाला रंग दिलेला भाग आणि खाली रंग न दिलेला भाग इथं दोन दोन चार चार काही ठिकाणी सहा सहा इंच माती ही झालेली आहे. तो आता म्हणून तीन पेजेसमध्ये आपल्याला हे काम करावं लागेल.
घरांना काहीही धोका नसल्याने आणि पावसाळ्यातही कामांवर शासकीय कर्मचारी आणि अधिकारी लक्ष ठेवून असल्याने माळीणकर आता स्थलांतर करणार नाहीयेत.
माळ्यांचं पुनर्वसन हे भक्कम स्वरूपाचं झालेलं आहे, परंतु काल दोन दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्या पावसामुळे जरा भरावाची जमीन असल्यामुळे ती खचली गेली. काही ठिकाणी शासनाच्या अपुऱ्या कामामुळे, काही ठिकाणी फासल्याचं पाणी साचल्यामुळे रस्त्यातले खड्डे पडले. परंतु आज जिल्हाधिकारी परवा दिवशी आमदार मा दिलीपराव जोशी पाटील साहेब येऊन गेले, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. आज जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी ज्या ग्रामस्थांना सूचना, ग्रामस्थांची भीती मनामध्ये भीती होती, परंतु काही ग्रामस्थांनी ज्या म्हणजे स्थलांतर करण्याचं ठरवलं होतं, परंतु आज जिल्हाधिकारी सौरभ राय यांनी इथे येऊन ग्रामस्थांना ग्वाही दिली की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला कुठल्याही परि परिस्थितीमध्ये तुमची जीवितहानी होऊ देणार नाही आणि तशा घटना ते घडणारही नाही, परंतु निसर्गाच्या पुढे काही कोणाला जाता येत नाही. परंतु त्यांनी जे आता आश्वासन दिले त्यामुळे मनात स्थानिक लोकांच्या मनातील भीती जरा कमी झालेली आहे आणि शक्यतो बरीचशी लोकं या ठिकाणी थांबतील, स्थलांतर करणार नाही. परंतु ज्याच्या मनात जी उपजत भीती निर्माण झाली आहे ते दोन चार लोकांनी स्थलांतर केलेलं आहे इथून. परंतु भविष्यात इथे म्हणजे असं घरांना काही स्क्रॅच गेले नाहीत, फक्त जी भरावाची जागा होती ती खचली गेली आणि त्यांनी आज आठ दिवसात दहा आठ दिवसामध्ये ते भरावा भरून घेण्याचं काम वचन दिलेलं आहे आता जिल्हाधिकाऱ्यांनी. त्यामुळं मनात मनात बरीचशी भीती माणसाच्या मनात कमी झालेली आहे.
नाही जात. जिल्हाधिकाऱ्यांनी आमचे आम्हाला सांगितलं नाही तर जाऊ नका, आता आम्ही इथंच राहणार आहेत. आता तिकडं तरी जाऊन तिथं पाण्याची सोय नाही, लाईट नाही, काही नाही.
मग तिथं जाऊन काय करणार आम्ही? बाकीचे कुटुंब गेलेत, आम्ही आहे तिथं.
मागील दोन दिवसापासून माध्यमांमध्ये माळीणच्या बातम्या येत होत्या आणि माळीणकर भयभीत झाले होते. यामुळं सात माळीणकरांनी या ठिकाणाहून जुन्या ठिकाणी स्थलांतर केलं होतं. आज जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली आणि या सगळ्या माळीणकरांना एक आश्वासन दिलं, घाबरण्याचं कारण नाही, कारण सुरुवातीच्या पावसामध्ये असं थोडंफार होत असतं. आता ही माती सेटल होण्याचा हा टाईम आहे. माळीणकरांच्या या वास्तव्याला आता जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा एक टीम ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. ही टीम सुद्धा या ठिकाणी राहून या ठिकाणचे सगळी निरीक्षण करणार आहे. त्यामुळे माळीणकर सध्या तरी घरं सोडून जाणार नाही आहेत. माळीणकरांना याच ठिकाणी राहावं लागणार आहे, कारण पहिल्या पावसानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्षात येणार आहे माती किती ढासळते, पाण्याचा वेग कसा आहे, या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी नोंदी घेतल्या जाणार आहेत. रायचंद शिंदे, माळीण.